श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. हातावर लिहा फक्त हा नंबर, तुमचा विश्वास बसणार नाहीये. हा नंबर जर तुम्ही हातावर लिहिताय, सात दिवस कंटिन्यू तुमच्या हातावर लिहिताय, तर बघा तुमच्या जीवनामध्ये एवढा पैसा येईल की अगदी तुमचा विश्वासही बसणार नाहीये. मी खरं सांगतोय, कारण आपल्याकडे खूप असे शास्त्र आहेत, खूप असे उपाय आहेत, टोने टोटके आहेत, जेणेकरून अनेक लोकांचं जीवन बदलत असतं. बघा, काही काही तिथी असतात, काही काही वार असतात, अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, कोणतेही सण असतील शुभ, त्या टायमिंगला अनेक लोक अनेक नाना तऱ्हेचे असे उपाय करतात आणि त्या उपायातून आपल्या जीवनामध्ये स्वतःचा लाभ करून घेत असतात. अनेक लोक सिद्धी प्राप्तीच्या मार्गातही जातात, अनेक लोक नामस्मरणातही राहतात. कारण अनेक वेळा तुम्ही पाहिला असेल की ग्रहण काळामध्ये जर आपण जाप करत असलो, जर आपण नामस्मरण करत असलो, तर आपल्याला कित्येक पटीने तरी त्या नामस्मरणाचं पुण्य मिळत असतं. अशाच प्रकारचा अंकशास्त्रातला आणि संख्याशास्त्रातला न्यूमरोलॉजीचा एक अंक आणलेला आहे. हा अंक देवी देवतांशी निगडीत आहे आणि ते देवी देवता तुम्हाला नक्कीच मदत करतील. फक्त ज्यांचा अंकशास्त्रावर, संख्याशास्त्रावर, न्यूमरोलॉजीवर विश्वास आहे त्यांनीच व्हिडिओ पूर्ण पहा. ज्यांचा विश्वास नाहीये, कुणाला जबरदस्ती नाहीये, त्यांनी व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल. त्यांनी दत्त सेवा आणि स्वामी सेवा जीवनामध्ये करा आणि सगळ्यांनी आनंदी राहावा. तर आता उपाय करण्यापूर्वी सांगतो, माहिती आवडली तर नक्की अनेक लोकांना शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून कमेंट टाकायला विसरू नका. नवीन कुणी असेल चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी जास्त काही फापट पसारा तुम्हाला सांगत बसणार नाहीये, डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करतो. आता शुक्रवारपासून तुम्हाला हा उपाय चालू करायचा आहे. शुक्रवारपासून सात दिवस सलग तुम्हाला हा उपाय चालू करायचा आहे. मी तर म्हणतो आयुष्यभर तुम्ही हा उपाय करा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट येईल. कारण मी करून पाहिलेला आहे, अनुभव सिद्ध आहे, म्हणून तुम्हाला सांगतो. मलाही एक वेळेस पैशांची गरज पडलेली होती आणि मी उपाय करून पाहिला, नक्कीच माझ्यासाठी त्याचा लाभ झाला. स्वतःचा अनुभव आहे म्हणून तुम्हाला सांगतो. कदाचित तुम्हाला नाही अनुभव यायचा, मग तुम्हाला सांगेन तुम्ही भगवंताचे चरण धरा, प्रत्येकाचं काम होईल असं मी स्पष्ट सांगणार नाहीये, पण आपण नक्कीच काही ना काहीतरी उपाय करून पाहिले पाहिजेत. कदाचित तुमच्यासाठी हा उपाय असू शकतो. तर आता काय करायचंय की तुम्हाला शुक्रवारच्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यानंतर तुम्हाला एक छोटस काम करायचंय. निळ्या कलरचा एक पेन घ्यायचा आहे आणि डाव्या साईडचा जो अंगठा आहे त्या अंगठ्याच्या बरोबर इथे तुम्हाला तीन वेळा आठ लिहायचंय. तीन वेळा तुम्हाला आठ लिहायचंय. आठ आठ आठ, ट्रिपल वेळा एट लिहायचंय तुम्हाला. लिहिल्यानंतर दिवसभर तुम्ही एट एट एट, आठ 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 असं चांट करायचं आहे. का चांट करायचं आहे? कारण जी ब्रह्मांडामध्ये युनिव्हर्सलमध्ये आठशी कनेक्ट असणारी जी शक्ती असेल ती शक्ती तुमच्याकडे खेचली जाईल आणि याचा खूप चांगला रिझल्ट आहे बरं का. तुम्ही आठ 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 चांट करताय तर निश्चितच तुम्हाला त्याचे लाभ भेटेल. तुम्ही आठ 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 असं चांट करून करून श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ असंही नामस्मरण करू शकता. आता तुम्ही चांट केला तर ज्या ज्या वेळेस नंबर पुसला जाईल त्या त्यावेळेस पेनाने तुम्ही गिरवायला सुरुवात करा. असं तुम्ही शुक्रवारपासून सात दिवस सलग पुढं करा, नक्कीच तुम्हाला रिझल्ट येतील. नाही रिझल्ट आले, दत्त सेवा करा, स्वामी सेवा करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.